राज्यातील काही जिल्ह्यात पावसानं मोठं रौद्ररूप धारण केल्याचं दृश्य पाहायला मिळतंय. बऱ्याच ठिकाणी पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. अशा परिस्थितीत I am डीनं एक इशारा दिलाय. राज्यातल्या अनेक भागांमध्ये पाऊस पडणार असल्याचा अंदाजही वर्तवण्यात आलाय. काही भागात आता पाऊस आणखी दिवस राहणार आहे. ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यापासून दोन सप्टेंबरपर्यंत मुसळधार पाऊस पडलेला होता. अनेक ठिकाणी अतिवृष्टीमुळे हातातोंडाशी आलेली पिकंही वाया गेली. यानंतर अनेक भागात पूरस्थिती निर्माण झाली आहे. पण नऊ सप्टेंबरपर्यंत एकंदरीतच पावसाचा अंदाज पुन्हा वर्तवण्यात आलाय. यामध्ये काही जिल्ह्यांना धोक्याचा इशारा सुद्धा देण्यात आलाय.
सोलापूर शहरातील नामांकित उच्च महाविद्यालयात कार्यरत असलेल्या बोगस प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याबद्दलचा इतिवृत्तांत लवकरच पहा आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर. वृत्तवाहिनी पदार्पणात लवकरच करणार पर्दाफाश.